प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि एकतीस जानेवारी आणि आजच्या दिवशी आपल्याला शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू सांगतो आहे की स्वर्गाचं राज्य आपण आपल्या जीवनामध्ये जे देवाने पेरलेलं आहे ते वाढवायचं आहे. म्हणजेच प्रत्येक माणसामध्ये स्वर्ग राज्याचा अंश आहे आणि ते अंश म्हणजे उदाहरणार्थ ते एका मोहरीच्या दाण्या इतकं आहे. राईचं दाणा आपण म्हणतो, तो राईच्या दाण्यासारखा तो आहे. मात्र तो हळूहळू वाढून तो जमिनीत पेरला की किती मोठा होतो आणि आकाशातील पाखरं येऊन त्यावरती घरटं करतात. त्याप्रमाणे हे स्वर्गाचं राज्य आपल्या जीवनामध्ये मोहरीच्या दाण्या इतकं असेल तर आपण ते वाढवण्यासाठी कसे प्रयत्न केले पाहिजेत हे प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे. आणि म्हणून आपल्यामध्ये आनंद आहे, सुख आहे, शांती आहे, ती हळूहळू वाढवायची कशी, म्हणजे परमेश्वराने ते वाढवण्यासाठी आपल्याला अनेक अशा देणग्या दिलेल्या आहेत, त्याचा वापर करून आपण हे जग अधिकाधिक प्रकाशात आणावे ही प्रभू येशूची अपेक्षा आहे. अनेकदा आपण आपल्या ठाई असलेले गुण जमिनीत पुरून ठेवतो, त्याकडे आपण लक्षही देत नाही. म्हणजे आनंद करा, आनंद मजेत मजा करा, इथे जा तिथे जा, फिरा, आणि अशा प्रकारे आपलं जीवन म्हणजे बर्बाद माणूस करून घेतो. म्हणजे माझ्या जीवनामध्ये परमेश्वराने अमूल्य अशा देणग्या दिलेल्या आहेत आणि मी त्याचा वापर केला तर मी खूप मोठा माणूस होऊ शकतो आणि जगाची सेवा करू शकतो. पण मला जगाची सेवा करायचीच नसेल तर मी ते सगळे पुरून ठेवतो आणि समाजाला दाखवतो मी सुखी आहे. म्हणजेच माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराची इच्छा काय आहे आणि परमेश्वर आपल्याकडून काय अपेक्षा करतो, म्हणजे आपल्या जीवनामध्ये जो देवाचा एक स्वर्गाचा क्षण आहे तो स्वर्गीय आनंद आपण इतरांना जर दिला तर तो वाढत राहतो, आपणही आनंदित राहतो, सुखी समाधानी राहतो, आपल्या ठाई शांती असते आणि आपण देखील जगाला शांती देत असतो. नाहीतर आपण जगाला अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो.
आणि जग हे पुढे जाऊ पाहते, पण आपल्यामुळे ते पुढे जाऊ शकत नाही. आणि ह्याला कारण परमेश्वर सांगतो आपण स्वतः आहोत. आणि परमेश्वर ह्याकडे आपलं लक्ष आज शुभवर्तमानामध्ये केंद्रित का करतो? कारण परमेश्वराला आपले डोळे उघडायचे आहेत. परमेश्वराला सांगायचं आहे की तुमच्या ठाई भरपूर काही आहे आणि तुम्ही त्या सगळ्याचा उपयोग केला तर तुम्ही किती मोठे होऊ शकतात आणि तुमच्या ठाई किती महान सत्कार्य होऊ शकते. म्हणून आज परमेश्वराला सांगूया की मी स्वतः वाढेन आणि इतरांना वाढण्यासाठी प्रेरणा देईन. मी स्वतः इतरांसाठी अडचण होऊ नये म्हणून तू मला क्षमा कर आणि तुझ्या तुझी प्रेरणा माझ्या ठाई सतत राहो. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने जग पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला तर किती सुंदर हे जग होऊ शकते हे आपल्याला ठाऊक आहे. आणि कधी कधी हे माहिती असून देखील आपण प्रयत्न करीत नाही. परंतु आज पवित्र आत्म्याची प्रार्थना करूया प्रामाणिकपणे की मला खरोखर देवाच्या इच्छेप्रमाणे मला दिलेल्या सगळ्या देणग्या मी चांगल्या प्रकारे जगाच्या विकासासाठी वापरणार आहे.